अरे आपल्याला उद्या दवाखान्यात जायचंय.
का बर माय?
आपल्याला उद्या राधाच्या चेकअप साठी दवाखान्यात जायचंय.
हो माय.
तू राधाशी बोलून घे.
हो माय, मी राधाशी बोलून घेतो. राधे, अगं राधे.
काय वदनी?
उद्या आपल्याला दवाखान्यात जायचं आहे.
कशा पायी?
उद्या तुझ्या गर्भाचं चेकअप करण्यासाठी दवाखान्यात जायचं आहे.
हो चालेल, उद्या आपण दवाखान्यात जाऊ.
हो राधे.
का रे पिंट्या, बोललास का तू राधाशी?
हो माय, मी दादाशी बोललो.
काय म्हणाली ती?
ती म्हणे उद्या आपण दवाखान्यात जाऊ.
बरं, आपण उद्या दवाखान्यात जाऊ.
हो माय.
दुसऱ्या दिवसाची गोष्ट.
पिंट्या, अरे पिंट्या, आपल्याला दवाखान्यात जायचंय ना?
हो माय.
राधाची तयारी झाली की नाही बघ बरं.
हो माय, मी बघतो. राधे, अगं राधे.
काय वदनी?
तुझं आवरून झालं का?
नाही, माझी धुनी भांडी झाली की मग आपण दवाखान्यात जाऊ.
हो राधे.
का रे पिंट्या, झाली का राधाची तयारी?
नाही माय, तिचं आवरून झालं का मग आपण दवाखान्यात जाऊ.
बर.
मी शेतात जाऊन येतो.
बर, जा तू शेतात. का रे पिंट्या, आलास का तू शेताहून?
हो माय, मी शेतातून आलो.
आपल्या शेतात काय काय पिकत आहे?
आपल्या शेतात कांदे लावलेले आहे.
बर, राधाची तयारी झाली की नाही बघ बरं जरा.
हो माय, मी बघतो. राधे, अगं राधे.
काय वदनी?
तुझं आवरून झालं का?
हो, माझं आवरून झालं.
चल मायकडे जाऊ.
हो चला.
का ग राधे, आवरून झालं का तुझं?
हो सासूबाई, माझं आवरून झालं.
चल चला आपण आता दवाखान्यात जाऊ.
हो चला.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला राधाचं चेकअप करायचं होतं, करून द्या की हो तेवढं.
नाही नाही, मी नाही करू शकत.
करून द्या की डॉक्टर साहेब.
नाही, मी नाही करू शकत.
तुम्हाला जितके आहेत पैसे द्यायला तयार आहे, करून द्या की डॉक्टर साहेब.
हो चालेल, पण ही बात कोणाला कळायला नको. 5000 रुपये लागतील, मान्य आहे तुम्हाला?
हो डॉक्टर साहेब, मला मान्य आहे. डॉक्टर साहेब, काय झालं?
अहो दादा, तुम्हाला 2 दिवसानंतर रिपोर्ट कळेल.
हो डॉक्टर साहेब, धन्यवाद.
माझे आपल्या ठरल्याप्रमाणे माझे 5000 रुपये द्या.
धन्यवाद डॉक्टर साहेब. राधे, अगं राधे, चहा आण ना.
हो धनी.
बया बया बया, मला तर आता असं झालं 2 दिवस कधी येतील आणि कधी नाही.
मला तर मुलगाच हवा.
हो, मला सुद्धा वंशाचा दिवा हवा, मला सुद्धा वंशाचाच दिवा हवा.
मला तर मुलगाच हवा.
अहो सासूबाई, तसं नाही, मला मुलगी पण चालेल.
नाही ग बाई, मला तर वंशाचा दिवाच हवा, मला तर वंशाचा दिवाच हवा.
मला तर मुलगाच हवा.
अहो धनी नाही, मला मुलगी आणि मुलगा दोन्ही समानच आहे की.
हो, मला सुद्धा वंशाचा दिवाच हवा.
मला तर मुलगाच हवा.
नाही, मला मुलगी पण चालेल.
नाही नाही, मला तर वंशाचा दिवाच हवा.
नाही, मला मुलगी पण चालेल.
बघ रे पिंट्या, तुझी बाई कशी चरा चरा करू लागली.
राधे, तू माझ्यावर उलटून बोलते का थोबाड पडू का?
नाही धनी, मी फक्त एवढंच सांगते की मला मुलगी पण चालेल.
आता दोघेही भांडण करू नका. राधे, भांडे आवरून घे ग, उद्या रिपोर्ट येणारच आहे की.
हो सासूबाई.
2 दिवसानंतरची गोष्ट.
पिंट्या, अरे पिंट्या, आज राधाचा रिपोर्ट येणार आहे ना?
हो माय.
आपल्याला रिपोर्ट बघायला जायचंय ना?
हो माय.
राधाची तयारी झाली की नाही बघ बरं.
हो माय, मी बघतो. राधे, अगं राधे.
काय व धनी?
तुझं आवरून झाला का?
हो, माझं आवरून झालं.
चाल मायकडे जाऊ.
हो, चला.
का ग राधे, आवरून झालं का तुझं?
हो सासूबाई, माझं आवरून झालं.
चला आपण आता दवाखान्यात जाऊ.
हो, चला.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आला का राधाचा रिपोर्ट?
हो, राधाचा रिपोर्ट आलाय.
अहो, आम्हाला काय इंग्रजी बिंग्रजी समजतं? घे रे पिंट्या, तूच बघ.
अहो डॉक्टर साहेब, आम्हाला इंग्रजी काय समज नाही, आम्ही अडाणी लोक आहे.
या रिपोर्ट मध्ये मुलीचा गर्भ आहे.
अगं बया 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 बया, मला तर वंशाचा दिवाच हवा, मला तर वंशाचा दिवाच हवा.
मला तर मुलगाच हवा आता.
अहो बाई, तुम्ही इथे ओरडाओरडा करू नका. हे माझं दवाखाना आहे, हे तुमचं घर नाही. तुम्ही घरी जाऊन ओरडाओरडा करा.
अहो पण मला नात नकोय, मला नातूच हवाय.
पण तुम्ही घरी जाऊन ओरडाओरडा करा.
आम्हाला राधाचा गर्भपात करायचंय.
नाही, आता गर्भपात नाही होऊ शकत.
अहो डॉक्टर साहेब, 5 मिनिट बाहेर येता का? तुम्हाला जितके हवे पैसे द्यायला तयार आहे, पण करून द्या की डॉक्टर साहेब.
अहो दादा, मी नाही करू शकत, सॉरी.
करून द्या की डॉक्टर साहेब.
अहो दादा, तुम्हाला एकदा सांगितलेली गोष्ट कळत नाही का?
करून द्या की डॉक्टर साहेब.
हे बघा, मी तुमच्यावरती गुन्हा दाखल करेल. तुम्ही इथे घरी जा. कंपाऊंडर, बाहेर काढा यांना.
अगं बया बया बया, मला तर वंशाचा दिवाच होता, मला तर वंशाचा दिवाच हवा होता.
मला तर मुलगाच हवा आता.
अहो सासूबाई, मी नाही करणार गर्भपात.
नाही नाही, मला तर वंशाचा दिवाच हवा, मला तर वंशाचा दिवाच हवा.
मला तर मुलगाच हवा आता.
नाही, मला मुलगी पण चालेल, मी नाही करणार गर्भपात.
नाही ग बाई, मला जर वंशाचा दिवा राहिला तर मला जे लागेल ते आणून देईन ना, आणि नात तर दुसऱ्याच्या घरी निघून जाते ना ग बाई.
नाही, मी नाही करणार गर्भपात.
मला तर मुलगाच हवा आता. मला जेवण नाही करायचं, तुमचे भांडण तुम्ही तिकडेच मिटवा.
राधे, हे भांडे आवरून घे ग.
हो
सासूबाई.
मी गर्भातली कळी बोलते, मी गर्भातली कळी बोलते आई, मी गर्भातली कळी बोलते. गर्भपात नको करू ग, तुला वंशाला दिवा हवा ना, पण मी ही पणती आहे ग आई या घराची. ए आई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई. आई, मी रात्री आजी आणि बाबांचं बोलणं ऐकलं ग आई, त्यांना मुलगी नकोय, त्यांना मुलगा हवाय. आई, तू सांग ना ग त्यांना मी काय वाईट केलंय ग आई त्यांचं. ए आई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई. आई, आजी म्हणते की गर्भपात करायचं, जर दवाखान्यात तू त्या डॉक्टर काकांकडे गेली ना तर ते तुला इंजेक्शन देतील ग.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आई, मला त्या इंजेक्शनची फार भीती वाटते ग आई. ए आई, मला त्या इंजेक्शनची फार भीती वाटते ग आई. ए आई, जर दवाखान्यात तू त्या डॉक्टर काकांकडे गेली ना तर ते तुला इंजेक्शन देतील ग. ए आई, मला त्या इंजेक्शनची फार भीती वाटते ग आई. ए आई, त्या इंजेक्शनची फार भीती वाटते ग आई मला. ए आई, या वंशाच्या दिव्यापायी तिला नको विजवाई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई. ए आई, या जगात मला माझं अस्तित्व निर्माण करायचंय ग आई, अस्तित्व निर्माण करायचं आई. ए आई, सांग ना ग, मुलगी असणं इतकं वाईट आहे का ग आई? आजी सुद्धा एक स्त्रीच आहे ना ग आई, तरी पण ती मुलगी आणि मुलामध्ये भेदभाव का करते ग आई? ए आई, सांग ना ग आई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई, या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई. आई, तुला सुद्धा तुझ्या आईने जन्म दिला म्हणून तर तू हे जग बघू शकली ना ग. तू सुद्धा स्त्रीच आहे ना ग आई. ए आई, दे ना ग मला जन्म. ए आई, देशील ना मला जन्म. या वंशाच्या दिव्यापायी या पंक्तीला नको विजवाई. ए आई.
या वंशाच्या दिव्यापायी आपण तिला नको विजवाई. या वंशाच्या दिव्यापायी आपण तिला नको विजवाई. आई घेऊ दे ना ग मला जन्म, ए आई देशील ना मला जन्म, आई घेऊ दे ना ग मला जन्म. या वंशाच्या दिव्यापायी आपण तिला नको विजवाई. या वंशाच्या दिव्यापायी आपण तिला नको विजवाई. या वंशाच्या दिव्यापायी पण तिला नको विजवाई, नको विजवाई.
हो बाळा, मी आता तुला जन्म देणारच. धन्यवाद.